निवडणूक आली की आरोप प्रत्यारोप हे आज सामान्य गोष्ट असते, परंतु आरोप प्रत्यारोप करत असताना एखाद्या महिलेवरती हल्ला करणं हे कितपत खरं आहे? कल्याण पूर्व येथून उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे धनंजय बोडारे हे उमेदवार आहेत. प्रचार करत असताना किंवा अन्य ठिकाणी भेटीगाठी करत असताना त्यांच्या काही जे कार्यकर्ता असतात ते कुठे ना कुठे येत जात असतात. अशाच प्रमाणे काल रात्री दोन गाड्या त्यांच्या हे भ्रमण करत असताना त्यांना असं माहिती पडलं की कुठली तरी एक गाडी आहे आणि त्या गाडीमध्ये कुठल्या ना कुठल्या गोष्टीचं वाटप होणार आहे, म्हणून ते त्या गाडीचा पाठलाग करत असता त्यानंतर तात्काळपणे त्यांच्या दोन गाड्यावरती 15 ते 16 लोकांनी हल्ला केला, ज्यामध्ये लाठ्या, काट्या आणि रॉड याच्या मार्फत हल्ला करून ती गाडी डॅमेज करण्यात आली आणि नंतर ते तिथून पसार होत असताना त्यांच्यावरती दगडफेक देखील करण्यात आली. या प्रकारामध्ये त्या गाडीमध्ये असलेले धनंजय बोडारे यांची मुलगी या देखील त्या गाडीमध्ये होत्या. तर महत्वाचा मुद्दा हा आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदेजी, ते त्यांचा जिल्हा आहे, ते सातत्याने म्हणत असतात की आम्ही महिला सुरक्षतेसाठी भरपूर काही काम करत आहोत. मग अशा प्रकारचा जो हल्ला होतो, हा लेकीवरती झालेला हल्ला हा कितपत योग्य आहे? महिला सुरक्षित नाहीयेत, लेकी सुरक्षित नाहीयेत, मग कुठल्या प्रकारे महिला सुरक्षेचं जे गाणं म्हटलं जातं ते योग्य आहे का? आता याबद्दल धनंजय बोडारे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं कशा प्रकारे हा जो प्रकार घडला त्याबद्दल त्यांनी प्रतिक्रिया दिलेली. सोबतच त्यांनी अन्य ज्यांनी जे हल्लेखोर होते त्यांची नावं सांगितली आहेत, त्यामधून एकांना अटक करण्यात आली, परंतु बाकी ज्यांची नावं सांगितली त्यांना अटक करण्यात आलेली नाही. मुद्दा हा आहे की महिला सुरक्षित नाहीयेत.
रात्रीच्या गाड्या फिरतायत, त्यातून काय पैसे वाटप होत आहे अशा प्रकारचं फोन आल्यानंतर आमचे काय कार्यकर्ते, माझी मुलगी त्या ठिकाणी गेली धनश्री, ते त्या गाड्यांच्या मागे जात असताना पंचायत हॉल या ठिकाणी अचानक 10 ते 15 लोकांनी त्यांच्या गाडीवर घेराव घातला, त्यांनी गाडवली यांनी आणि मग गाडीवर ते लोखंडी दांडे, बॅट, हॉकी स्टिक, स्टंप यांनी हल्ला केला. तिथून हे गाडी फिरवली आणि तिथून निघाले. निघत असताना त्यांनी मागून दगड टाकला, एक मुलाला थोडासा लागला सुद्धा. जर तिथून वेळीच निघाले नसते तर कदाचित त्यांचा जीव सुद्धा गेला असता. त्याची तक्रार पोलीस स्टेशनमध्ये देण्यासाठी आलो असता फक्त एकच नाव त्यांनी घेतलेले, बाकी अमोल सावंत, हैदर नाव देऊन सुद्धा पोलिसांनी घेतली नाही दखल. इतर जवळपास 15च्या आसपास असाच प्रकार या ठिकाणी वारंवार होईल. आजच्या रात्रीत काही होऊ शकतं, कारण मोकाट सुटलेले गुन्हेगार या ठिकाणी फिरतायत. पोलीस सर्वसामान्य लोकांना नोटीस देत आहेत, त्यांच्यावर कारवाई करतायत, पण गुन्हेगारांना मोकाट सोडतायत. आज आणि उद्या रात्रीमध्ये या ठिकाणी काही अशा प्रकारची गुन्हेगार प्रवृत्ती मोकाट सुटल्यामुळे काही होऊ शकतं. अशा प्रवृत्तीकडून सर्वसामान्यांना किंवा आमच्या कार्यकर्त्यांना काही धोका झाल्यास त्यांना संपूर्ण जबाबदारी पोलीस प्रशासनाची असेल, याची नोंद घ्यावी. कायद्याचं राज्य राहिले नाही, पुन्हा पुन्हा सिद्ध होते.